नमस्कार. आपण आज या ठिकाणी स्मार्ट केम टेक्नॉलॉजी लिमिटेड अर्थात महाधन या कंपनीच्या वतीने पीक प्रात्यक्षिक पाहणी कार्यक्रम या ठिकाणी आज आयोजित केलेला आहे. ऊस पिकावरती अमित भागवत यांच्या ऊस पिकावरती आपण हा आज कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर या कार्यक्रमासाठी आपल्याला प्रमुख मार्गदर्शक म्हणून कंपनीचे झोनल मार्केटिंग मॅनेजर माननीय श्री बिपिन चोरगे साहेब आपल्याला या ठिकाणी लाभलेले आहेत. त्यांचं प्रथम या ठिकाणी मी आपल्या सर्व शेतकरी बांधवांच्या वतीने सहर्ष असं स्वागत करतो. तसेच पंचकृषी गावातील म्हणजे पाटस कानगाव गावातील आलेले सर्व शेतकरी बांधवांचं बी मी कंपनीच्या वतीने या ठिकाणी असं अभिनंदन करतो. कार्यक्रमाला सुरुवात करत असताना पहिल्यांदा मी तुम्हाला एक थोडीशी माहिती देतो की महाधन कंपनीने बरेच असे नवीन नवीन प्रयोग करून नवीन नवीन खतं बाजारात आणलेले आहेत आणि ही खतं आपल्यापर्यंत पोचवून आपल्या ऊस पिकामध्ये असू द्या, कांदा पिकामध्ये असू द्या किंवा इतर कोणतंही पीक असू द्या, त्याच्यामध्ये चांगलं असं उत्पादन आपलं वाढवण्याचं काम या महाधन कंपनीने आपल्याला अशी उत्पादनं दिलेली आहेत की जे खतं वापरून आपलं चांगलं उत्पादन या ठिकाणी वाढलेलं आहे. असं ज्या ठिकाणी एक आपण नवीन महाधन क्रॉपटेक 92424 हे खत वापरून काय आपल्या ऊसा पिकामध्ये बदल झालेले आहेत, ऊसामध्ये कसे चांगले बदल होऊन फुटव्यांची संख्या, काळोखी किंवा ऊसामध्ये चांगलं उत्पादन वाढण्यासाठी कसं काम करणार आहे याबद्दल आपल्याला चोरगे साहेब माहिती या ठिकाणी सांगणार आहेत. तर मी आमच्या कंपनीचे झोनल मार्केटिंग मॅनेजर माननीय श्री चोरगे साहेबांना विनंती करतो की या ठिकाणी आपण क्रॉपटेक बद्दल आणि ऊस पिकाबद्दल आमच्या उपस्थित सर्व शेतकरी बांधवांना थोडंसं मार्गदर्शन करावे म्हणून. सर
ते नाही सांगणार साहेब, तुम्ही स्वतः अनुभव नाही सांगणार, तुम्हीच अनुभव सांगा.
हा लोकांना सांगणार आहेत ना, ते पण त्यांचा पण अनुभव सांगणार आहे. ते पण सांगतो.
हा, येता का असं या साईडला पुढे थोडेसे थोडेसे पुढे या.
या जरा थोडंसं या पुढे या.
लय काय बोलणार नाही मी, एक 4-5 मिनिटच बोलेल मी, पण तुमचं धागं खोलत्याल <laughs> तेवढंच बोलेल मी. मला तुमच्या भागात आहे ना,
अरे ती तिकडे पुढे घेऊन बसताय, तो कार्यक्रम चालू झाला.
बरोबर
पण ही आहे ती ढकल पुढं. चालू झाला ते.
तर एक 5-10 मिनिटातच मी तुम्हाला सगळं सांगून देईल, जास्त काय बोर करणार नाही तुम्हाला. शेतीचं ऐकायचं म्हणल्यानंतर पहिल्याच कपाळावर आट्या येत्या आणि पुन्हा तिथं जाऊन आणखीन एक तासभर बोर व्हायचं म्हणजे फारच विक्षिप्त काम आहे सगळं. मी तुमच्या भागात बरंच आता गेल्या 1-2 वर्षापासून काम करायला सुरुवात केली. पहिल्यांदा थोडंसं ग्रेपमध्ये टोमॅटो आणि कमर्शियल पिकातनी जास्त काम करत होतो, डाळिंब वगैरे. त्यामुळे नाशिक, सांगली, सोलापूर मधला स्टॉप यायचा नाही कधी, बारामती वगैरे असं गेलो की पुढेच जायचो डायरेक्ट. पण एक 4-5 गोष्टी तुमच्या इथल्या मला लय चुकीच्या जाणवल्या, म्हणजे शेतीमधली भयानक अंधश्रद्धा आहे की म्हणजे मला आज कळालं नाही की आतापर्यंत ह्याच्यावर का शेतकऱ्यांनी इथल्या आवाज केला नाही किंवा त्यांनी त्याच्यावर का प्रयत्न केले नाही, ते मला आजपर्यंत नाही समजलं. म्हणजे तुम्ही बघा ना की तुमच्या इथला शेतकरी ना न विचार करता, मला म्हणायचं नाही कुणाचं रेकमेंडेशन आहे किंवा काय, सगळं चांगलं असेल, पण विचार का करत नाही आपण, आपले डोळे का उघडे ठेवत नाही? शेतकरी स्वतः 4-4, 5-5 हजार रुपयाचा तुम्ही सगळेजण बेसल डोस टाकता, बरोबर टाकता की नाही सगळेजण? मला एका गोष्टीचं तुम्ही आज उत्तर द्या किंवा तुम्ही हे उत्तर आम्हाला मागितलं पाहिजे किंवा तुम्ही सगळ्या गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशन वगैरे सर्वांना सांगितलं पाहिजे की बाबा हे का असं का म्हणून. तर तुम्ही एक बेसल डोस सगळेजण टाकता, आपण म्हणतो की तिकडची लोक लय पुढे आहेत, तिकडची लोक लय चांगले आहेत, हा लय चांगला करतो, तो लय चांगला करतो, पण मुद्दा लय वाखाणण्यासारखा आहे हा की ऊसाला कांड खावल्यानंतर 25-30 दिवस जातात चांगलं पाणी यायला, सूर्यप्रकाश घ्यायला, आणि मुळी चांगली यायला, जी मुळी खायला सुरुवात करेल अशी मुळी यायला 15, 20, 25 दिवस लागतात त्याचे लावल्यानंतर. तरी सुद्धा तुम्ही सगळीजण रानं तयार करताना 7-8 हजार रुपयाचा डोस टाकून देता. मला एक सांगा, ते 25 दिवस खातं कोण? पैसे तुमचे, आम्ही बिझनेस करायला झालो, आम्हाला तुमच्यासारखेच पाहिजे अंदाधुंद खतं टाकणार. ह्या विचार करणं लय गरजेचं आहे. एक लक्षात घ्या, खतं मुळीला द्यायचे, जमिनीला नाही द्यायचे आपल्याला. जमिनीमध्ये टनानं खतं पडल्यात, आपली एकच नैतिक जबाबदारी आहे, ती खतं अवेलेबल करायची आपल्याला फक्त. आणि आता तरी तुमचं खेळ पाडायचंच काम चालू आहे. सगळ्यात दुर्लक्षित भाग कुठला असेल ना तुमच्या ह्याच्यात, सगळ्यात दुर्लक्षित भाग तर तो इरिगेशन मॅनेजमेंट. पाण्याचं नियोजनच नाही आपल्याकडे. तुमच्या डोक्यात एकच आहे, पाणी दिलं म्हणजे मी लय भारी शेतकरी, पण तुम्ही पाणी देऊन जीव घेता पिकाचा, जास्त पाणी देऊन. तुम्ही घरी जा, एक मिनिट तुमचं मुंडकं टिपात बुडवा, तुमच्या लक्षात येईल एक मिनिट किती मोठा असतो. ज्यावेळी तुम्ही असं पाणी देता, 8-8, 9-9 दिवस तुमची वरची जमीन वली राहते, 5-7, 4-4, 5-5 दिवस. एक विचार करा, मुळीजवळचं वातावरण कसलं भयानक असेल. आणि त्याच्यामुळे काय होतं माहितीये का, तुम्ही महिन्यात जर 2 वेळा जर पाणी दिलं ना 15-15 दिवसातनं, तर प्रॉब्लेम असा होतोय की त्या 15 दिवसातले 8 दिवस तुमचं रान कोम्यात राहतं. आणि अशा जर तुम्ही 10 महिन्यात जर 20 पाळ्या जर दिल्या तर 160 दिवस ऊस कोम्यात असतो. आणि 15 महिन्याचा जर ऊस पकडला आपण जेमतेम ॲव्हरेज, तर वरचे 40, म्हणजे आपला ऊस 380 किंवा 400 दिवसापैकी फक्त 200 दिवसच वाढतो. 200 दिवस चांगला असतो तो, 200 दिवस तो कोम्यात असतो. तर हे 200 दिवस तुम्हाला 100 त्यातले दिवस कसे कमी करता येईल त्या दृष्टिकोनातून सगळ्यात पहिला प्रयत्न तुम्ही काय करायचा माहिती आहे का, कुठलंही एक पाणी दिलं की नाही ऊसातलं, कुठलंही एक पाणी दिलं की नाही की त्याच्यानंतर कंटिन्यू 7-8 दिवस रानात जायचं, 2 ऊसांच्या मध्ये खाली खड्डा करायचा, आपल्या मुळीची इथली माती हातात घ्यायची, ती माती हातात दाबायची अशी. जर तुमच्या हाताला पाणी लागलं ना तर समजायचं आपल्या रानात पाणी, याला पाण्याची गरज नाही.
ज्या दिवशी तुम्ही हे सॉइल प्रोफायलिंग म्हणजे मॉइश्चर चेक करायला सुरुवात कराल ना, त्यावेळेस काय होईल माहिती आहे का, तुमचा जो नंतरचे जे 3-4 दिवस जे तुमचे इरेक्ट्रिसिटीमध्ये जातात ना, ते तो जे दिवस आहेत ना 4 दिवस, ते तुम्हाला बरोबर ज्या दिवशी कळेल ना बाबा 4 दिवस गेले, 5 दिवस गेले, 6 दिवस गेले, एखाद्याच्या जमिनीत 20 दिवस बी लागतील, एखाद्याच्या जमिनीत चौथ्या दिवसावर ती जमीन तेवढ्यावर येईल. तर दुसरं पाणी कधी द्यायचंय तुम्हाला, तर ज्यावेळी तुमच्या मुळीची इथली माती तुम्ही हातात घ्याल आणि माती जोरात दाबून जर तुमच्या हाताला पाणी लागलं नाही तर समजायचं आता मुळी ह्या मातीतलं पाणी ओढू शकत नाही, आपलं रान पाण्यावाले, आपल्याला याच दिवशी पाणी देणं गरजेचं. प्रॉब्लेम सगळ्यात जास्त तिथं होतोय. अशा जर प्रत्येक इरिगेशन मध्ये ना तुम्ही 3-3 4-4 दिवस जर वाचवले ना, तर जवळजवळ मी तुम्हाला सांगतो जवळजवळ 30 इरिगेशनचे 4 दिवस वाचले तर 4 त्रिक 12, 120 दिवस पुन्हा तुमचा ऊस वापशात येईल. आणि काही खताचा एक दाणा न टाकता, काही न करता सहज 8-10 टन उत्पादन वाढून जाईल तुमचं, सहज
जास्त वाटतंय का?
सहज वाढेल तुमचं उत्पादन.
माझा अनुभव सांगतो, म्हणजे विषय असा आहे.
हा, म्हणजे नुसते इरिगेशन मॅनेजमेंटवर तुम्ही खतांच्या जास्त नादी लागू नका. खत सर्वस्व नाही, लक्षात ठेवा. तुम्ही आपल्या जमिनीत लय खतं पडलेले टनाने, त्या आंब्याला कुणी जास्त विसवीस टाकले, हे जंगलातल्या झाडांना कोण जातं खतं टाकायला, कोण नाही ना जात, स्वतःच्या जीवावर वाढते ती. याचा अर्थ काय, आपल्या जमिनीत टनानं पडल्यात खतं, आपली एकच नैतिक जबाबदारी आहे, त्याला मुलीच्या साईडला इतकी चांगली सिच्युएशन तयार करायची बरं का, इतकी चांगली सिच्युएशन तयार करायची की त्याला असं कधीच नाही फील झालं पाहिजे की मी आता मरणार आहे. I can understand, हे शक्य नाही, ज्या दिवशी पाणी दिलं त्या दिवशी हे शक्य नाही होणार, परंतु त्याच्यानंतरचं जे पाणी आहे दुसरं, ते जर वापशावर तुमचं बसलं ना, म्हणजे ते जर करेक्ट टायमिंगला जर बसलं ना, तर तुमचा पुढचा वापसा फार, आणि जमीन तुमची आहे ना हळूहळू आहे ना हळूहळू बरोबर बरोबर ती सगळी जमीन फील्ड कॅपॅसिटी द्यायला सुरुवात होईल. आणि ही जी फील्ड कॅपॅसिटी जी येईल ना जमीन, हाच तो काय तुमचा जो 8 तास पाहिजे तुम्हाला, आणि याच्यावरच तुम्ही सगळ्यात जास्त असं काम केलं पाहिजे. हे बघा, नवनवीन जी खतं आणलेली आहेत आम्ही, क्रॉपटेक सारखं खत आणलेलं आहे, बाप खत आहे ते, ते तुम्हाला तुमचा रिझल्ट देणारच आहे, फार सुंदर रिझल्ट देणार आहे. तुमची नैतिक जबाबदारी काय आहे, मुळीला खायच्या अवस्थेत ठेवणे, that's all, तेवढंच आहे. आणि खतं जास्त लागत नाहीत. तुम्ही जे म्हणताय ना की लय खतं टाकल्यावर लय उत्पादन येतं, हे साफ चुकीचं आहे. माझं स्पष्ट मत आहे 12-14 हजाराच्या वर एकरी खर्च नाही झाला पाहिजे टोटल 100 टन वाल्यांना, माझं स्पष्ट मत आहे. आणखीन क्लिअर ज्याला जायचं असेल ना त्याला आणखीन एक चांगला सल्ला देतो. बाळबांनीचा आज जो डोस टाकणार आहे तुम्ही, त्याच्या अगोदर पानं काढा, 50 एक पानं काढा तुमच्या सगळ्या रानातली, चेक करा पानं, जी जास्त आहे ती द्यायचंच नाही, ज्या पानात कमी निघतील न्यूट्रिएंट तेवढेच द्यायचे. असे 3 वेळा जर केलं 1500 रुपये जातील, पण 3 वेळांमध्ये 3 पोती जर वाचली तर 6000 रुपये वाचतील. अरे 4,500-5,000 रुपये वाचले, 2 महिन्याचा किराणा आहे ना आपला तो.
मग आपण नाही हा विचार करणार तर कोण करणार? ट्रॅडिशनल पद्धतीनं जे आले 8 पोती टाकावीच लागतात, 10 पोती, हा आता अभ्यास करणं लय चुकीचं आहे. किंवा असा अंधाधुंद खतं तुम्ही टाकू नका. तुम्हाला जितकं क्लिअर जाता येईल, जितकं पुढं जाता येईल तेवढं जावा. याच्यामध्ये कधी काय मदत लागली तुम्ही संपर्क करा महाधनच्या एम्प्लॉईशी. आपल्या लॅब आहे ती, इथं जरी नसतील तर आपण सांगलीला पाठवू, कुठं पण पाठवू, पण ते चेक करून जर तुम्ही टाकायचा प्रयत्न केला तर तुमची खतं भरपूर वाचतील. एक गोष्ट लक्षात घ्या, 2 गुलाबजाम खाल्ले तर चांगले शरीराला, 20 खाल्ल्यावर उलटीच होणार. कुठलंही अन्नद्रव्य आहे ना, तुम्ही प्रमाणाच्या बाहेर जर खाल्लं ना तर ते त्याला उलटीच करतं राम त्याला. तर ह्या गोष्टी थोड्याशा नीट जाणून घ्या. नॅनो टेक्नॉलॉजी म्हणजे ज्या टेक्नॉलॉजी आता आम्ही आणतोय नवीन नवीन, स्मार्टेक तुम्ही बऱ्यापैकी इथल्या वापरलं असेल, ह्यांनी तर वापरलेलं आहे मला माहितच आहे पहिल्यापासून. पण आता हे क्रॉपटेक जे आणले ना, ती स्मार्टेकच्या पुढचं एक पाऊल आणलेलं आहे. आपण 40 किलोचं पोतं केलेलं आहे. क्षार जमिनीत कमी पडावेत आणि जे पडावेत ते सगळे चांगले पडावेत, हाच एकमेव उद्देश आहे कंपनीचा आणि त्याच उद्देशानंच आपण पुढे चाललेलो आहे. 120 किलो फक्त डोस आहे क्रॉपटेकचा. आणि त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा प्रॉब्लेम काय सॉल्व्ह केला माहिती आहे का आम्ही तुमचा? एकच प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेला आहे. तुम्ही ताडपदरीवर जी सगळी खतं मिक्स करायचा ना सगळेजण, लेबर बिबर लागायचे त्याला सगळ्यांना, बरोबर आहे. कोण मॅग्नेशियम आणतो, कोण झिंक आणतो, फेरस आणतो, 10-20 युरिया, पोटॅश सगळं मिक्स करून तुम्ही टाकता. पण याच्यात आहे ना लॉटरी सिस्टीम होती. लॉटरी सिस्टीम म्हणजे काय होते याच्यात नेमकी, तुम्ही जे खत टाकले ना जमिनीमध्ये, ते जमिनीमध्ये ज्या मुळीच्या जवळ जो गेलाय ना तेवढाच त्याला भेटतो. तुम्हाला असं वाटतं की मी सगळं वर मिक्स केलंय म्हणजे सगळं एकामेकाला चिकटलंय, ते तसं होत नाही है ना. तर ती जमिनीत पडल्यानंतर तिथं मुळीला लॉटरी सिस्टीम लागते. तर तेवढा लय मोठा प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेला आहे क्रॉपटेकनं. आपण एकाच गोळीत 8 खतं टाकलेली, म्हणजे नत्रस्फुरद पालाच बरोबर मॅग्नेशियम सल्फर आहे, झिंक, बोरॉन, फेरस ही सगळी खतं एकाच दाण्यात आहेत. जो दाणा पडेल त्या मुळीच्या साईडला तो सगळं घेऊनच वर जाईल. हा एक मोठा प्रॉब्लेम सॉल्व्ह केलाय. आणि दुसरा एक प्रॉब्लेम असा सॉल्व्ह केलेला आहे, आपण टेक्नॉलॉजीच अशी वापरलेली की तिथे आहेत ना बॅक्टेरियाची संख्या तुमच्या जमिनीत आपोआप वाढणार आहे. तर कुठलेही वरखत टाकत असताना ना, जे तुम्ही 50 किलोचं 40 किलोचं जे खत टाकणार ना, एक गोष्ट लक्षात ठेवायची, ही खतं मात्याड झाल्याशिवाय कधीच अवेलेबल होत नाही. वरच्यावर जी खतं तुम्ही टाकताय ना, हा शुद्ध वेडेपणा आहे, मूर्खपणा आहे ते. तुम्ही अजिबात जमिनीवर उपकार करू नका, ते टाकून अजिबात करू नका. खत हे मात्याडच झालं पाहिजे आणि मात्याड झाल्यावर मग जमिनीतल्या बॅक्टेरिया येतात, मग त्याच्यावर प्रक्रिया करतात आणि मग ते अवेलेबल होतं. काय काय महाभाग आपले इथले 50 किलोचं पोतं ड्रिपनं सोडतात, हा दुसरा मूर्खपणा आहे. वरच्यावरच तुम्ही सगळं सेपरेट करताय. अरे त्या ती खतं बनवताना आम्हाला माहिती आहे आम्ही काय केलेले. वॉटर सोल्युबलच सोडायचे तर वॉटर सोल्युबलच सोडा ना मग तुम्ही.
फोन करतो 5 मिनिट.
पाण्यात विरघळणारी खतं जर तुम्हाला टाकायचे तर पाण्यात विरघळणारी खतच सोडा, तुम्ही जमिनीत टाकणारी खतं पाण्यात विरघळून काहीतरी प्रयोग करू नका अजिबात. तर हा एक 3-4 चुका मला तुमच्या भागात चांगल्या जाणवल्या. सगळ्यात चांगलं लक्ष तुम्ही पुन्हा एकदा सांगतो मी इरिगेशन मॅनेजमेंटकडे द्या. क्रॉपटेक हे जे नवीन खत आणलेले आहे त्याच्याबद्दल बोलतीलच आहे. मी तुम्हाला सांगतो, एक नवीन जमान्याचं खत आहे, फार कमी लागतं.
टाकल्यानंतर 4-5 दिवस तुम्हाला असं वाटतं की अरे ही लय कमी पडलंय ना, आपलं काय खरं नाही. पण 9व्या 10व्या दिवसापासून तुम्हाला चेंजेस दिसायला सुरुवात होतात की ते खत किती स्लो आणि चांगल्या पद्धतीने लागतंय. लय काय वाटलं ना तुम्हाला, लयच तुम्हाला असं फील होतंय ना, लयच खत कमी टाकले मी, तर वाईट वाटून घेऊ नका अजिबात. तेवढ्याच खतांमध्ये ना तेवढीच माती मिक्स करून त्याला टाका, म्हणजे तुम्हाला फील होईल की जास्त खत टाकले. हा, पण खत जास्त टाकत बसू नका, कारण एक लक्षात घ्या, तुम्ही क्षार जमिनीत टाकताय, कमी खतांमध्ये आपल्याला जास्त शेती करायची असेल ना तर तुम्हाला ह्या टेक्नॉलॉजीचा वापर करणं बाह्य आहे आणि ही तुम्हाला फार चांगल्या पद्धतीने चालू. आणि याच्याबद्दलच हे तुम्हाला ह्यांना खऱ्या मनापासून जर रिझल्ट आला असेल तरच सांगा बरं का, नाहीतर 25-30 जण फसणार आहेत, लक्षात ठेवा.
हो.
तुम्ही स्वतःच नाही सगळ्यांचं नुकसान करणार. तर मी नेहमी ज्या प्लॉटवर जातो ना त्या शेतकऱ्याला पहिल्यांदा विचारतो, तुला खरंच चांगलं वाटलंय का? खरंच चांगलं वाटलं असेल तरच सांग, नाहीतर नको सांगूस, आम्ही इम्प्रुव्हमेंट करू त्याच्यामध्ये. तुम्हाला जो काय अनुभव आलाय तो तुम्ही सांगा.
मी कांद्याला सुद्धा क्रॉपटेक 8-21-21 वापरलं होतं, त्याचा पण मला रिझल्ट आला चांगला. त्यानंतर मग मी हे घेतलं होतं डेमोसाठी आपलं 8 9 24 24. आपलं 25 जानेवारीची ही कांडी लागणे दोन डोळा पद्धती सुरू. याला एक 35 दिवस झाल्यानंतर आपण त्याला खुरपण झाल्यानंतर 8 24 24 9 9 24 24 आणि याच्याबरोबर गंधक आणि 2 युरिया असं मिक्स करून आपण टाकलं याला.
9 24. हा.
आणि त्यानंतर ते माती ॲड केलं खत. माती ॲड केल्यानंतर ह्याचं जे आपल्याला वरून जे टाकायला घटक लागतात फेरस, जिंक, बोरॉन, तर त्याची गरज लागली नाही.
हा. जी गरज नाही लागली.
आणि पहिला ते आपला लेबर चार्ज जायचा की मिक्स करा परत टाका, ते कुठंतरी एका साईडला जायचं.
हा
तर हे सगळे एकात असल्यामुळं एकसारखं खत पडलं एक समान.
बरोबर.
हां, आणि ग्रीनरी वगैरे चांगली आली प्लॉटला.
तर हे जे ह्यांनी फायदे सांगितलेत का नाही आता, हेच 2-3 फायदे तुम्हाला महत्वाचे. तुमचं जे मिक्सिंगचं लेबरचं काम आहे ते जाणार आहे तुमचं, आणि जे भरमसाठ 15 पोती घेऊन येत होता ना तुम्ही, ती गरज नाही आता, एकच पोतं घेऊन यायचं आपल्याला. आणि युरिया हा ऊस पिकाला जास्त लागतो म्हणून आपण त्याच्यात ऍड केलेला आहे, आणि सल्फरची पण मात्रा त्याच्यात जे त्यांनी ऍड केलेली आहे ती त्याची एक्स्ट्रा रिक्वायरमेंट आहे म्हणून त्याची ऍड केलेली आहे. बाकी तुम्हाला कुठलंही काय मिक्स करायची गरज नाही, तेवढीच 3 पोते आणायची, तेवढेच टाकायचं आणि तेवढ्यातच रिझल्ट घ्यायचा. आणि घाबरू नका, एवढं जरी टाकलं तरी तुमच्या कुठल्याही पद्धतीनं तुमचं उत्पादन कमी येणार नाही. म्हणजे खतांमुळे जे उत्पादन कमी येणार ही जी तुमची मंदार नाही ते अजिबात होणार नाही, उलट तुमचं 2 टन उत्पादन वाढेल. तर अशा पद्धतीनं आणखीन जर तुम्हाला ऊस पिकाबद्दल जर काही शंका असेल तर तुम्ही मला 100% विचारू शकता.
आपण जे सर जे पहिले 10 किलोची बॅग टाकायचो सूक्ष्म अन्नद्रव्याची, त्याच्यात ते 6 घटक असायचे ना, तर याच्यात हे कंपनीने ॲड केल्यामुळे काय झालं, मॅग्नेशियम आपण 25 किलोची बॅग सेपरेट आणून टाकायची त्यात, तर ती आणावं लागली नाही काय, त्याच्यामुळं पानाची रुंदी वगैरे ऑलरेडी ह्या खतामुळे तयार झाली.
हां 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 चांगली झाली.
आत्ता 3 बोटाची पानाची रुंदी.
मी तुम्हाला आता तेच तुम्हाला सांगतोय मी की
हां 110 दिवसाचा प्लॉट झाला.
एक्स्ट्रा जे तुम्ही मॅग्नेशियम, झिंक, फेरस, बोरॉन हे जे काय आणणार आहे ना, ते आणायची गरज नाही तुम्हाला.
हां.
ऑलरेडी आम्ही ते एका दाण्यातच केलेले आणि ते करताना ना आम्ही पिकाच्या रिक्वायरमेंटनुसार केलेले. तुम्ही म्हणाला 8-21-21 कांद्याचं, 9-24-24 ऊसाचं, तर ऊसाच्या पानानुसार ऊसाला आपण ते न्यूट्रिएंट्स दिलेले आणि कांद्याच्या पातीनुसार कांद्याला आपण ते न्यूट्रिएंट सेट केलेले, पिकानुसार केलेले आपण ते.
पिकानुसार.
तर जरूर चांगलं खत आहे. तुम्ही ह्या वर्षी तुमच्या प्रॅक्टिसेसमध्ये चार चार गल्ल्या, चार चार साऱ्या किंवा अर्धा अर्धा रान जर करून बघितलं तर तुम्हाला तुमच्या खर्चात आणि या खर्चात भरपूर बचत झालेली दिसेल आणि तुम्हाला लक्षात येईल की आपलं हे चांगलं आहे. पण पुन्हा माझा मुद्दा एक सेम आहे बरं का, की खतं टाकत असताना सगळ्यात इम्पॉर्टंट जर काय असेल ना, तर सगळ्यात इम्पॉर्टंट आहे इरिगेशन मॅनेजमेंट. पाण्याची मॅनेजमेंट तुम्ही कशी करताय ना, ह्याच्यावर सगळा तुमचा खेळ आहे. बाकी सब जोल झालं, बाकी काय करायची काय गरज नाही. पाण्याचं नियोजन जो शेतकरी चांगला करतो ना, म्हणजे 100 मार्काचा पेपर असेल ना शेतीचा, तर त्यातले 70 मार्क पाण्याला आहे. बाकी 30 मार्कात बियाणं, तुमची जमीन, वातावरण सगळं तुमचं त्या 30 मार्कात येतं. तुमच्या 70 मार्क पाण्यावर आहे. पाणी आहे ना, पाणी म्हणजे 90% पाण्याचं काम काय माहिती आहे का? शरीराचं टेम्परेचर मेंटेन करणं. आणि ते काम पाणी करू शकतं, दुसरं कोणच करू शकत.